नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण उद्याचं ॲनालिसिस करण्यासाठी बसलो आहे. उद्या आपण इंट्राडे निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीचे ट्रेड्स घेतले पाहिजेत त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो आहे. त्याच्या आधी आपण बघूयात आज एक्झॅक्टली मार्केटमध्ये काय झालं. हा निफ्टीचा डेली चार्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की आज प्राईस गॅपअप ओपन झाली, पण प्राईजवरती सस्टेन केली नाही आणि प्राईजने परत एकदा खाली डाऊन साईडला मोमेंटम दिली. आपण जर बघितलं आजचा हा जो चार्ट पॅटर्न तयार झालेला आहे, कॅन्डलस्टिकमध्ये याला डार्क क्लाउड कव्हर म्हणतात, which is a bearish sign. आणि ज्यावेळेस हा टॉपवर तयार होतो त्यावेळेस it is a bearish sign. पण आपण बघतोय मार्केटमध्ये असे नेहमीच वरती दोन वेळा इव्हिनिंग स्टार तयार झालेला, त्याच्यानंतर दोन तीन वेळा एंगल पण तयार झाला, बेरिश एंगल तयार झाला, त्याच्यानंतर दोन तीन वेळा पिनबार तयार झाला. प्रत्येक वेळेस मार्केट बेरिश पॅटर्नवरती टॉपवर तयार करतो आणि परत त्याचा ब्रेकआउट येतो. सो हा पॅटर्न जरी बेरिश पॅटर्न असेल तरी पण आपण आपला व्ह्यू बुलिशच ठेवूयात. सो आपण जसं सांगितलेलं की मार्केट तेवीस हजाराच्या दिशेने चाललं आहे, तो तेवीस हजारला मार्केट नक्की पोचेल, पण पोचण्याच्या आधी तो रिटेल इन्व्हेस्टरला मार्केटच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे तो वरच्या साईडचे मोमेंटम देतो, परत खाली येतो आणि खालून परत वर जातो. सो हा झाला निफ्टीचा चार्ट. निफ्टी बुलिश आहे. आता आपण बँक निफ्टी बघूयात. बघा, बँक निफ्टीमध्ये आपण बघतोय, बँक निफ्टीमध्ये जो लाईट हाय होता त्यावेळेस त्याच्यावर एक्झॅक्टली त्याच्यावर टॉपवर दोजी तयार झालेली. त्याच्यानंतर मार्केट तिथून थोडं रिटेस्ट झायला पाहिजे होतं, ॲटलिस्ट तिथे कन्सल्टेशन व्हायला पाहिजे होतं. पण आज गॅपअप ओपन झालं मार्केट आणि वरती सस्टेन नाही केलं, परत खाली आला. तो परत आपण वरती बघतोय, परत एकदा वरती दोजी तयार झाली आहे. सो थोडंसं ॲबनॉर्मल मार्केट बिहेव करतं आहे. आता आपण बघूयात उद्या एक्झॅक्टली इंट्राडेमध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये कसे ट्रेड्स घेतले पाहिजेत. हा बघा, हा निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. उद्यासाठी जर आपण सी पी आर बघितला तर उद्या असेंडिंग सी पी आर आहे, म्हणजे मार्केटमध्ये as per C P R theory buy करायला पाहिजे. पण आपण बघितलं डे कॅन्डलस्टिकवर एक डार्क क्लाउड कवर तयार झालेला आहे. सो उद्या आपण निफ्टीमध्ये पण वरच्या लेवलला सेलिंगसाठी ट्राय करू. Let's से हा हा जो एरिया म्हणजे प्रिव्हियस डे हाय उद्यासाठी, म्हणजे आजचा जो हाय आहे तो उद्यासाठी प्रिव्हियस डे हाय असेल. ह्या लेवलला म्हणजे बावीस हजार सेवन सिक्स्टी सिक्स. सो ही जी लेवल आहे ही लेवल उद्या ॲज अ रेसिस्टन्स म्हणून काम करेल. सो इथे सपोज वरती गॅपअप ओपन झाला आणि इथे जर बेरिश सिग्नल जर तुम्हाला दिसला तर इथे तुम्ही सेल करा आणि सी पी आरपर्यंत प्रॉफिट बुक करा. सो वरच्या लेवलला तुम्हाला निफ्टी सेल करायचे. इथे मध्ये ट्रेड अवॉइड करा, कारण की इथे मध्ये ट्रेड सक्सेसफुल होत नाहीत, आपण बघतो मागच्या बऱ्याच दिवसापासून. तो उद्या जर तुम्हाला बँक निफ्टी जर खालच्या लेवलला जर मिळाली म्हणजे हे प्रिव्हियस डे लोला, तर इथे बाय करू नका, इथे नका बाय करू. सपोज तुम्हाला जर निफ्टी ह्या लेवलला जर मिळाली म्हणजे बावीस हजार पाचशेच्या आसपास, बावीस हजार पाचशे सव्वीस याच्या आसपास जर तुम्हाला निफ्टी बुलिश वाटली, इथे जर एखादा पिनबार तयार झाला किंवा बुलिश अँगल तयार झाला तर ह्या लेवलला तुम्ही निफ्टी बाय करू शकता आणि मग इथे जर तुम्हाला बाईंगसाठी मिळाली तर तुम्हाला एक मोठा टार्गेटपर्यंत तुम्हाला ठेवता येईल, म्हणजे सी पी आरपर्यंत एक मोठा तुम्हाला ट्रेड इथे मिळू शकतो. इथे जर सपोज तुम्हाला जर मिळाला तर इथून सी पी आरपर्यंत एक ॲटलिस्ट तुम्हाला वन थर्टीच्या आसपास पॉईंट्स मिळू शकतात. पण उद्यासाठी बेस्ट ट्रेड तुम्हाला अवेलेबल असेल निफ्टीमध्ये हा वरच्या लेवलचा. इथे जर तुम्हाला सेलिंगसाठी जर प्राईस अवेलेबल झाली तर हा तुमच्यासाठी बेस्ट ट्रेड अवेलेबल असेल. बघा, हा बँक निफ्टीचा इंट्राडे चार्ट आहे. उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी पण आहे. सो बँक निफ्टी उद्या तुम्हाला थोडंसं कॉशियसली ट्रेड करावं लागेल. उद्या जर आपण बघितलं तर ॲसेंडिंग सी पी आर आहे आणि प्राईजने पण जे त्याची जी लाईफ टू हायची लेवल होती त्याच्यावरती क्लोजिंग दिलेली आहे. तो टेक्निकली बँक निफ्टी बुलिश आहे, पण बँक निफ्टीमध्ये दोन टॉपवर दोजी तयार झालेले आहेत, which is not a good sign. याचा अर्थ बँक निफ्टी बुलिश असेल पण बँक निफ्टीमध्ये स्ट्रेंथ नाही आहे. आपण बघितलं पी एस यू बँक म्हणजे एस बी आय बँक पण थोडी डाऊन साईडलाच होती आणि बँक निफ्टीमध्ये आपल्याला स्ट्रेंथ दिसत नाही आहे. सो ज्यावेळेस अशी सिच्युएशन असते त्यावेळेस आपण वरच्या लेवलला कधी पण सेलिंगसाठी ट्राय करायला पाहिजे. सो परत जर उद्या तुम्हाला बँक निफ्टी वरच्या लेवलला जर मिळाली आणि निफ्टी पण जर उद्या बेरिश असेल तरच सेल करा. सो उद्या निफ्टी आणि बँक निफ्टी दोन्ही हँड ऑन हँड जातील. म्हणजे जर निफ्टी जर बुलिश असेल तर निफ्टीमध्ये तुम्हाला मी बाईंगसाठी लेवल दिलेली आहे, त्या लेवलला बाय करा. आणि जर सपोज निफ्टी बेरिश असेल तर बँक निफ्टी पण ह्या लेवलला जर तुम्हाला मिळाली तर बँक निफ्टी सेल करा. सो बँक निफ्टीमध्ये फक्त एकच लेवल आहे तुम्हाला उद्या ट्रेडिंगसाठी. तर बँक निफ्टी सपोज उद्या तुम्हाला खालच्या लेवलला जर मिळाली तर इकडे ट्रेड अवॉइड करा. इथे कुठले इथे कुठले ट्रेड घेऊ नका या साईडला. इथे तुम्ही ट्रेड उद्या अवॉइड करू शकता. तो फक्त इथे एकच ट्रेड तुम्हाला अवेलेबल अवेलेबल आहे सेलिंगसाठी, मध्ये कुठला ट्रेड नाही आहे. इथे तुम्हाला बँक निफ्टीमध्ये पण सेलिंगसाठी अवेलेबल आहे आणि निफ्टीमध्ये पण सेलिंगसाठी अवेलेबल आहे. पण खाली तुम्हाला बँक निफ्टीमध्ये बाईंग कुठलीच लेवल नाही आहे. निफ्टीमध्ये खालच्या साईडला एक बाईंग लेवल आहे जी तुम्हाला दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.